कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात आंबये येथील ग्रामदेवता श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई देवस्थान येथे नवरात्र उत्सवाची आजपासून सुरुवात झाली आहे. मानकरी ग्रामस्थ आणि भाविकांच्या उत्साहात दुपारी 11 वाजता पारंपरिक विधीपूर्वक घटस्थापना करण्यात आली आणि उत्सवाचे उद्घाटन झाले. या 9 दिवसांच्या काळात मंदिरात दररोज सकाळ संध्याकाळ भजन, हरिपाठ असे भक्तिमय कार्यक्रम होतील. त्याचबरोबर रात्री गरबा नृत्याचे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामुळे सांस्कृतिक वातावरणात भर पडेल. ग्रामस्थ आणि भाविकांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम नित्यनेमाने पार पडतील. यावर्षीच्या उत्सवाचे खास आकर्षण म्हणजे 1 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजता होणारा भव्य कलगीतुरा कार्यक्रम. कोकणातील नामवंत शक्तीवाले शाहीर सचिन कदम आणि तुरेवाले ज्ञानदीप भोईनकर यांच्यातील हा सामना भाविकांसाठी पर्वणी ठरणार आहे. ग्रामदेवतेच्या आशीर्वादानं साजरा होणाऱ्या नवरात्र महोत्सवात सर्व भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन देवस्थानतर्फे करण्यात आलं आहे.
आपल्या भैरीकोटे श्री मानाई कालकाई झोलाई देवस्थान आंबये या देवस्थानचा घटस्थापनेचा कार्यक्रम आज झालेला आहे. 9 दिवस 9 रात्र आपण सगळ्यांनी इथं जागरण करायचं आहे, कार्यक्रम करायचे आहेत, भजन आहे, गरबा नाच आहे. हे सगळे कार्यक्रम करत आपण सगळा हा उत्सव मोठ्या आनंदात पार पाडायचा आहे. त्याचप्रमाणे 1 तारखेला 2 बुधवारी 2 नाच शक्तितुऱ्याचा इथे कार्यक्रम होणार आहे. त्याही कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी सगळ्यांना मी देवस्थानच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं, मानकऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.